नमस्कार मित्रांनो, काल झालेल्या पावसाच्या पुरामुळे, काल आलेल्या पावसाच्या पुरामुळे पहा या स्मशानभूमीची अवस्था काय झालेली आहे आमच्या. इतकी भयानक अवस्था झालेली आहे की इथे पत्रशेड होतं, सगळंच्या सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. हे पहा, तुम्हाला मी दाखवतो व्यवस्थित. प्रवाहाचा, पाण्याच्या प्रवाहामुळे पिलरच्या पिलर आहे, लोखंडाचे खांब आहेत, ते पूर्ण वाकून गेलेले आहेत. पहा किती प्रेशर असेल पाण्याचा, विचार करा. आणि जाड किती आहेत पहा, साधारण लाईटीच्या खांबळ्या इतके जाड आहेत ते, पण ते सगळे सगळे वाकलेले आहेत पहा. निसर्गाने आपलं रौद्र रूप धारण केलेलं आहे अशा ठिकाणी. ही वास्तविकता पहा कशी दिसते सगळी.
दिसतंय का? हॅलो, दिसतंय का?
सगळे पिलर पहा कसे वाकून टाकले ते.
हा? पुढचा कॅमेरा करताय चालू करा.
किती भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. सगळे स्मशानभूमीच्या भोवती सगळीकडे कचरा साचलेला आहे पहा.
दिसतंय का आता? सगळं बरं का? या आपण शेड मध्ये असतो, हे शेड आहे बघ. शेड.
सगळी अवस्था डेंजर झालेली. सुदैवानं सगळी झाडं आहे ना सुस्थितीत आहेत, झाडांना काहीच झालेलं नाही. सगळी छान परिस्थितीमध्ये झाड, सगळीकडे कचराच कचरा झाडावर अडकलेला आहे. आणि हे पहा, विशेष म्हणजे महादेवाच्या पिंडीला काही झालेलं नाहीये, व्यवस्थित आहे. ही महादेवाची कृपाच म्हणावं लागेल. पण एक आहे की यात जीवितहानी कसलीच झालेली नाही, ही महादेवाचीच कृपा म्हणावं लागेल. सगळीकडे पहा, अतिशय भयानक परिस्थिती आहे. कालचा पूरच एवढा भयानक होता की पाणी साधारण साठ फूट उंच गेलं होतं. एक झाड मात्र गेलं याच्यात, आंब्याचंच. हे पहा, आंब्याचं झाड तुटलंय. भंगारवाले ते सगळं काढतायत. ही अवस्था झालेली आहे स्मशानभूमीची. गावाने अतिशय कष्टातून, गावातल्या पुढाऱ्यांनी अतिशय कष्टातून ही स्मशानभूमी उभी केली होती आणि याला एक सुंदर असं रूप येथे दिलं होतं. पण निसर्गाच्या पुढे काही करता येत नाही. निसर्गाने मुळात माणूस चुकीचा वागतो, त्यामुळे परत निसर्ग माणसाशी असाच वागतो जसा माणूस निसर्गाशी वागतो. देख के काम करो, तुमको नहीं लगना चाहिए.